लाकडूरच्या जनतेनं या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे जनता फक्त गोष्टी पाठी प्रेम करते बरोबर मतदान करून या ठिकाणी आमचे चोवीस नगरसेवक नगराध्यक्ष निवडून दिलेले आणि हे गाव आणि दाखवून दिलं की सुसंस्कृत गाव आहे खालच्या पातळीला गलीच्या पातळीला जाऊन कोणी काय बोललं हे स्वीकारत नाही या माध्यमातून दाखवून देत भाषणाच्या वेळेस भावनिक झालो ते मला माहिती आहे की आदरणीय विजय म्हणजे म्हणजे साहेब असतील बालदा असतील आणि मी आम्ही तिघांनी आपणच ग्रामपंचायत असताना काम केलेलं आहे आणि तळ हाताच्या फोडाप्रमाणे गावाला सांभाळलेलं आहे विकासकामं असतील कार्यकर्ते असतील नागरिक असतील मातारा असतील या सगळ्यांना जीवतून के प्रेम केलेलं आहे आणि आपलंच गावाला काय लागत नाही प्रेम लागेल एवढं प्रेम देचाल तेवढं माझं गाव बघितलेलं आहे पाटे पाटेच्या तीन आणि चार वाजता उठून सुद्धा टँकरने पाणी मी गावाला पाच आणि काय संकट आले त्यावेळेस तीन तीन चार चार दिवस झोपलेलं सुद्धा नाही जवळून पाहिले त्यामुळं मी ते पाहुणे जातो गाव जेवढं प्रेम द्याल तेवढं रिटर्नमध्ये देतं आता पाच वर्ष या ठिकाणी प्रशासक असल्यामुळं पदाधिकारीच नव्हते आणि त्याला मर्यादा येत होत्या हो आता सगळे नगरसेवक आले आणि निश्चितच आमचे सगळे सगळे नगरसेवक ॲक्टिव्ह राहतील नगराध्यक्ष ॲक्टिव्ह राहतील आणि चांगल्या पद्धतीचं काम गावातले जे विकास कामं असतील लोकांना सांभाळण्याचं काम असेल चांगल्या पद्धतीने करतील या प्रचारामध्ये सगळं श्रेय मी हे कार्यकर्त्यांना देतो कारण कार्यकर्त्यांनी जे रा अवरात्र पळाले त्यांचेही आभार मी या ठिकाणी मानतो माझ्या शस्त्राचे आमदार गौतमराव जानकर साहेबांचेही आभार मानतो त्यांनी या ठिकाणी नियोजन केलं आणि कार्यकर्त्यांच्या नियोजनामुळं हा एकतर्फी विजय आम्ही खेचून आलो शंभर टक्के जो खोटाने सेट केला होता त्यामुळे एक वातावरण बदललं होतं ते निकालाच्या माध्यमातून जनतेने उत्तर दिलेलं आहे आणि ज्याला त्याला त्याची त्याची जागा दाखवून दिलेली आणि किती काही एकवटले तेव्हा तुझ्याशी माहिती वाटलं आणि जेव्हा पण हलक दाखवून दिलेलं ज्यांना त्यांना आपापलं आत्मपरीक्षण करावं जिल्ह्यामध्येच निकाल जर पाहिले आपण सगळे तर या सोलापूर जिल्ह्याची मतदार जे आहेत ते स्वाभिमानी मतदार आहे आणि जिल्ह्याच्या निकालाच्या माध्यमातून दाखवून दिलेलं आहे की या ठिकाणी व चालत नाही किंवा गुळजबरी चालत नाही हे लोकसभेलाही दाखवलं विधानसभेलाही दाखवलं आणि आता नगरपालिकेलाही दाखवून दिलेलं आहे निकाल लागल्यावरून आम्ही जिथं जिथं एकामेकाला सहकार्य करायचं ठरवलेलं होतं तिथं आमचे सगळे उमेदवार निवडून आलेले जास्तीत जास्त नगराध्यक्ष आमच्या सगळ्यांच्या मनाप्रमाणे झालेले त्याचा निकाल जनतेसमोर आहे फक्त मा जसं मी बोललो की सोलापूर जिल्ह्यातील जनता ही अत्यंत स्वाभिमानी यजस्वी